नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC, UPSC, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, group C, group D, banking तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी चालू घडामोडीवाला या टेलिग्राम चॅनलमध्ये जॉईन व्हा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही लाईक करा, शेअर करा. तुमचा एक लाईक एक शेअर आमच्यासाठी खूप प्रोत्साहनपर आहे. आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. अजिबात वेळ न दवडता आज दिनांक 25 सप्टेंबरच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आज आहे जागतिक फार्मासिस्ट दिन. याचा उद्देश काय आहे? फार्मासिस्टचे योगदान ओळखणे आणि त्यांच्या कार्यास प्रोत्साहन देणे. आजचा पहिला प्रश्न घेऊया. भारतात होणारी आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 कुठे होणार आहे? आणि ही होणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी, ऑप्शन सी. मित्रांनो, परिषदेवरचा प्रश्न आहे, ठीक आहे. परिषदा बघून घेऊया. काल आपण काही परिषदा बघितल्या होत्या, आता पुढच्या परिषदा बघूया. महत्वाच्या परिषदा बघा. जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद म्हणजेच ग्लेक्स 2025 ही नवी दिल्ली या ठिकाणी झाली. ग्लोबल कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी एक्स्पो आणि कॉन्फरन्स 2025 ही परिषद दुबई या ठिकाणी झाली. तर आंतरराष्ट्रीय सागरी प्रदर्शन संरक्षण प्रदर्शन आशिया 2025 हे सिंगापूर या ठिकाणी झाले. समावेशक भारत शिखर परिषद 2025 नवी दिल्ली. तर इंडिया EG 2025 मधील तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद नवी दिल्ली या ठिकाणी झाली. जागतिक हिवाळी ऊर्जा शिखर परिषद 2025 गॅथर्स नेदरलँड या ठिकाणी झाली. 14व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा या ठिकाणी झाले. सॉरी, 14वे नाही, इधर तो गडबड हो गया. हे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा येथे होणार आहे. ही प्रिंट मिस्टेक झाली पुन्हा एकदा, हरकत नाही. पुढचं बघूया. 49व्या वार्षिक G7 शिखर परिषद कॅनडा या ठिकाणी झाली. तर COP33 पर्यावरण परिषद 2028 ही भारतात होणार आहे. 2025 मध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारतात झाली. तर बॉन हवामान बदल परिषद 2025 जर्मनी. 8वे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुणे. तर 8वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली. ठीक आहे. 49व्या वार्षिक G7 शिखर परिषद ही पण कॅनडाला.
हा, हे रिपीट झालं, आपण वरती बघितलं. तर ह्या काही महत्वाच्या परिषदा होत्या. उद्याच्या व्हिडिओत सुद्धा आपण काही परिषदा घेऊया, म्हणजे स्टेप बाय स्टेप आपल्या सगळ्या महत्वाच्या परिषदा पूर्ण होतील. ठीक आहे. बघा दुसरा प्रश्न, कोणत्या देशात भारताने पहिले परदेशी संरक्षण उत्पादन सुविधा सुरू केली? बघा पहिलेच्या टॅग मधला प्रश्न आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे मोरोक्को, ऑप्शन सी है ना, मोरोक्को परदेशी संरक्षण उत्पादन सुविधा भारताने या देशामध्ये सुरू केलेली आहे. तिसरा प्रश्न बघूया, प्रवीण रंजन, प्रवीर, ओके, प्रवीर रंजन कोणत्या संस्थेचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्त झाले? I think हे प्रवीण रंजन असतील. ठीक आहे, बघूया पुढे. तर हे सुरू झाले, सॉरी, हे नियुक्त झाले महासंचालक केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे CISF चे महासंचालक म्हणून प्रवीण रंजन यांची नियुक्ती करण्यात आली. प्रवीण कुमार कोणत्या संस्थेचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्त करण्यात आले? तर प्रवीण कुमार हे ITBP म्हणजेच इंडो तिबेटी सीमा पोलीसची या संघटनेचे महासंचालक म्हणून नियुक्त करण्यात आले. हा बघा, मी म्हंटल होतं ना CISF Pravir Ranjan झालं, ते प्रवीण रंजन आहे. ठीक आहे, हे सुधारणा करून घ्या. आणि हे प्रवीण कुमार आहे, तर हे दोन्ही प्रवीण प्रवीण आहे. हे दोन CISF आणि ITBP चे प्रमुख किंवा महासंचालक बनलेले आहेत. आपण काही प्रमुख संस्था है ना किंवा फोर्स ज्याला आपण म्हणतो ते आणि त्यांचे प्रमुख अधिकारी, महासंचालक, अध्यक्ष जे कोणी असतील त्यांची स्थापना कधी झाली आणि त्याचा फुल फॉर्म काय आहे याच्यावर एक नजर टाकू. मित्रांनो, या चारही कॅटेगरीवर प्रश्न विचारले जातात. जसे की CISF चं फुल फॉर्म काय आहे तर सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स. त्यांची स्थापना कधी झाली तर 10 मार्च 1969 ला. आणि प्रमुख अधिकारी किंवा महासंचालक कोण आहे तर प्रवीण रंजन लेटेस्ट मध्ये. आणि हे नियुक्त्या लेटेस्ट झालेला आहे प्रवीण रंजन आणि प्रवीण कुमार. ठीक आहे, तर चला ह्याच्यावर एक धावती नजर टाकू. CRPF ची स्थापना झाली 27 जुलै 1939. पर्टिक्युलर तारीख विचारत नाही, त्यामुळे मी वर्षच घेतो. जर तुम्हाला लागत असेल एक जनरल व्ह्यू म्हणून त्यासाठी हे दिलेलं आहे. CRPF याचा फुल फॉर्म आहे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आणि याचे प्रमुख अधिकारी आहेत ज्ञानेंद्र प्रताप सिंह. ITBP चा आपण बघितलं Praveen Kumar. Indo Tibetan border police. SSB म्हणजेच सशस्त्र सीमा बल याचे प्रमुख अधिकारी आहेत अमृत मोहन प्रसाद किंवा महासंचालक. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSF चे Daljit Singh Chaudhary. Railway protection force म्हणजेच RPF चे मनोज यादव.
NDRF, आपण बऱ्याचदा NDRF भूकंप झाला, पूर आला, NDRF NDRF, तर NDRF चे महासंचालक आहे पियुष आनंद आणि NDRF ची स्थापना झाली 19 जानेवारी 2006. NDRF चा लॉंग फॉर्म आहे National Disaster Response Force. NSG commando हे पण आपण बऱ्याचदा ऐकतो. NSG म्हणजे काय? नॅशनल सिक्युरिटी गार्ड आणि याचे महासंचालक आहे बी श्रीनिवास. याची स्थापना 1984 ला झालेली आहे. ठीक आहे. NIA सुद्धा आपण बातम्यात ऐकतो, तर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आणि याचे महासंचालक आहे सदानंद दाते. याची स्थापना झाली 2009 ला. 23 डिसेंबर 1887 ला IB म्हणजेच इंटेलिजन्स ब्युरोची स्थापना झाली, ज्याचे महासंचालक आहे तपन कुमार डेका. 4 नोव्हेंबर 1999 ला NSA चे म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी एजन्सीचे स्थापना झाली आणि आताचे त्याचे महासंचालक आहेत अजित डोवाल. 1 एप्रिल 1963 ला CBI ची स्थापना झाली, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, आणि याचे महासंचालक आहे प्रवीण सूद. 7 मे 1960 BRO म्हणजेच बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशनची स्थापना झाली आणि रघु श्रीनिवास हे त्याचे प्रमुख अधिकारी आहेत. तर रॉ खूप महत्वाची संघटना आहे, संस्था आहे, संघटना म्हटल्यापेक्षा. तर <clears throat> research and analysis wing याची स्थापना झाली 21 सप्टेंबर 1968 ला आणि सध्याचे महासंचालक प्रमुख अधिकारी आहे पराग जैन. तर हे या कॅटेगरीमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात. पाचवा प्रश्न बघूया, चीनने कोणता नवा व्हिसा सुरू करण्याची घोषणा केली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे के व्हिसा. ठीक आहे. लॅप्टिफल्स खासियानस ही नवीन खाद्य मशरूम प्रजाती कुठे सापडली आहे? तर ही सापडलेली आहे मेघालय या राज्यात. मित्रांनो, बऱ्याचदा एखाद्या कशाचाही शोध लागला, वनस्पती असो, काही खनिज असो, तर त्या संबंधितलं त्याचं ठिकाण विशेषतः सरळ सेवेमध्ये राज्यच विचारलं जातं. डिटेलमध्ये MPSC UPSC मध्ये त्याचं पर्टिक्युलर ठिकाणही विचारलं जातं, तर हे लक्षात ठेवायचं. पोलीस भरती असो, सरळ सेवा असो किंवा इतर मध्ये थेट राज्य विचारलं जातं. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 7, बालविवाह मुक्त छत्तीसगड अभियान या मोहिमेला कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे समर्थन आहे? बघा, खूप महत्वाची मोहीम आहे आणि याला युनिसेफ ऑप्शन सी या संस्थेचं समर्थन आहे. छत्तीसगडच्या कोणत्या जिल्ह्याने 75 ग्रामपंचायतींना बालविवाह मुक्त पंचायती म्हणून घोषित केले आहे?
तर हा जिल्हा आहे ऑप्शन सी सुरजपूर. ठीक आहे, या ठिकाणी बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात म्हणून त्या ठिकाणी मोहीम चालवली जाते. प्रश्न क्रमांक 9 क्रीडा पुरस्कारावरचा प्रश्न आहे. 69वा बॅलन डिओर सर्वोत्तम फुटबॉलपटूचा पुरस्कार 2025 कोणी जिंकला? तर हा पुरस्कार जिंकलेला आहे उस्माने डेम्बेले, ऑप्शन डी. 71व्या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून कोणाची निवड झाली? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी राणी मुखर्जी. बघा, 71वा राष्ट्रीय पुरस्कार कालच हा पुरस्कार सोहळा पार पडला, वितरण सोहळा, त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. 71वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा कुठे पार पडला? नवी दिल्ली विज्ञान भवन या ठिकाणी. कुणाच्या हस्ते विजेत्यांना पुरस्कार देण्यात आला? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते, है ना. दाक्षिणात्य अभिनेते मोहनलाल यांना दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार मिळाला. आपण परवाच्या व्हिडिओ त्याच्याबद्दल सांगितलेलंच आहे, जर कोणी बघायचं राहिलं असेल त्यांनी तो व्हिडिओ बघून घ्या, याच्यावर आपण डिटेल बोललेलो आहोत. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता या कॅटेगरीमध्ये शाहरुख खान या अभिनेत्याला, किंवा शाहरुख खान तर सगळ्यांनाच माहिती आहे, चित्रपट जवान चित्रपटासाठी यांना, आणि विक्रांत मेसी जी 12th fail आहे, सॉरी <laughs> 12th fail या मूवीचे जे ऍक्टर आहेत, आपलं काय नाव त्यांचं, विकास दिव्यकीर्ती यांच्यावर आधारित, सॉरी विकास दिव्यकीर्ती नाही, त्यांचं नाव आहे विकास दिव्यकीर्ती, त्यांचे शिक्षक आहे, मला यांचं नाव आता आठवत नाही, ठीक आहे, आठवलं तर मी नंतर सांगेन. त्यांच्यावर हा बायोपिक आहे 12th fail, याच्यात विक्रांत मेस्सी आणि शाहरुख खान यांना संयुक्तपणे सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार विभागून मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री राणी मुखर्जी ठरली, आपण आत्ताच आपल्या प्रश्नामध्ये बघितलं. मिसेस चॅटर्जी व्हर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला. तर 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार 12th फेलला मिळालेला आहे. म्हणजे 12th फेलला सर्वोत्कृष्ट अभिनेताचा पण मिळाला आणि चित्रपटाचा पण मिळाला. आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार मिळाला सुदीप्तो सेन, चित्रपट the Kerala story. ठीक आहे, त्यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला. तर मित्रांनो, या प्रत्येक कॅटेगरीवर एक प्रश्न विचारला जातो, त्यामुळे याचा स्क्रीनशॉट मारून घ्या, एकदा लिहून काढा, एकदा नजरे घालून घाला. ठीक आहे.
चला पुढचा प्रश्न बघूया. भारताचे पहिले मालवाहतूक गाव कोणत्या राज्यात विकसित केले जात आहे? बघा भारताचे पहिले, ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश, ऑप्शन बी. ठीक आहे, मालवाहतूक गाव. प्रश्न क्रमांक 12, हर घर छाव हर घर फल योजना कोणत्या राज्याने सुरू केली? बघा योजना कोणत्या राज्याने कोणत्या योजना सुरू केल्या याच्यावर खूप सारे प्रश्न विचारले जातात. तर ही योजना सुरू केलेली आहे ऑप्शन सी हरियाणा या राज्याने. प्रश्न क्रमांक 13, 28वी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? आणि ही आली होती विशाखापट्टणम या ठिकाणी, ऑप्शन सी. बघा पुन्हा एकदा परिषदेवरचा प्रश्न आहे. आणि प्रश्न क्रमांक 14, युआन वॉंग 5 हे अंतराळ व क्षेपणास्त्र ट्रॅकिंग जहाज कोणत्या देशाने विकसित केलेले आहे? तर हे विकसित केलेलं आहे चीन या देशानं, ऑप्शन बी. बघा आपण काय करूया, क्षेपणास्त्र आणि त्याचा देश कोणत्या देशाने ते विकसित केलं याच्यावर एक नजर टाकू. <clears throat> याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर यार्स हे क्षेपणास्त्र रशिया या देशानं विकसित केलं. डोंगफॅग 26 आणि फायर ड्रॅगन 480 DF 41 हे चीननं, तर ग्रोम E1 हे पुन्हा एकदा रशियानं विकसित केलेलं क्षेपणास्त्र आहे. ह्रीम 2 हे युक्रेननं विकसित केलं, तर शाहीन 2, फतेह 2 हे पाकिस्ताननं विकसित केलं. हार्पून माको स्टँडर्ड मिसाईल 6 हे अमेरिकेनं विकसित केलेले क्षेपणास्त्र आहे, तर अस्पा हे फ्रान्सनं विकसित केलेलं क्षेपणास्त्र आहे. तर उत्तर कोरियानं हवासॉंग 19, प्योलजिल 12, हॉसल 1 RA3, Pulsar 331 हे उत्तर कोरियाने विकसित केलेले क्षेपणास्त्र आहे. नाव जरी अवघड वाटत असले तरी आपला नाईलाज आहे ना, आपण बिमार लोक बिमार पडल्यावर कडू औषध प्यावं लागतं, तसे असे अवघड अवघड नाव लक्षात ठेवावं लागते, कारण परीक्षेत ते विचारले जाते, नाही ठेवलं तर आपला मार्क निघून जातो. ठीक आहे. अरमान आणि अज्जारक हे क्षेपणास्त्र इराणनं विकसित केलेले आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 15, स्वच्छ वनस्पती कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाच्या सहकार्याने सुरू करण्यात आला आहे? आणि हा सुरू करण्यात आलेला आहे ऑप्शन बी, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. ठीक आहे, तर हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मोफत PDF आणि क्विजसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि इंस्टाग्राम चॅनल सुद्धा फॉलो करा. आणि मित्रांनो, कळकळीची विनंती, सपोर्ट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.